याचा अर्थ इस्टिमेट म्हणजे भरमसाठ वाढ करून ठेकेदार, लोकप्रतिनिधी, मंत्री, संत्री सगळे सगळे हात धुवून घेत आहेत. खाजगी ठेकेदार, उद्योगपती, मल्टीनॅशनल कंपन्या यांच्या हितासाठी राजकीय नेते शेतकऱ्यांच्या घरावर दरोडे टाकत असतील, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून त्याच्यावर जर का तुम्ही विकासाचे मनोरे बांधणार असाल तर तुमची थडगी बांधायला आम्हाला वेळ लागणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असतानाच्या काळामध्ये दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारचा दोन हजार तेराचा भूमी अधिग्रहण कायदा जो होता त्याच्यामध्ये दुरुस्ती केली गेली आणि या दुरुस्तीनुसार समजा एखाद्या शेतकऱ्याची समृद्धी महामार्गाला जमीन गेली असेल तर त्याला शंभर रुपये मिळाले असतील तर शक्तीपीठ महामार्ग किंवा अन्य महामार्गांना महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीस नंतर जर जमीन अधिग्रहित झाली तर त्याला केवळ चाळीस रुपये मिळणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाच्या तुलनेनं केवळ चाळीस टक्केच मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा सरळ सरळ शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे. काटकसर करून रस्ते बांधणी होते अशातला भाग नाही, कारण रस्ते विकास महामंडळाच्या मापदंडानुसार केंद्र सरकार एक किलोमीटर सहा पदरी रस्ता वीस ते पंचवीस कोटीमध्ये बनवायला लागलेला आहे आणि तोच शक्तीपीठ मात्र एकशे सात कोटी रुपये त्याचा एकूण अंदाजपत्रक दिसतंय. म्हणजे वीस कोटी कुठं आणि एकशे सात कोटी रुपये कुठं, याचा अर्थ इस्टिमेट म्हणजे भरमसाठ वाढ करून ठेकेदार, लोकप्रतिनिधी, मंत्री, संत्री सगळे सगळे हात धुवून घेत आहेत. मात्र ज्या शेतकऱ्याच्या जमिनीवर हा महामार्ग होतोय त्याला मात्र समृद्धीच्या तुलनेनं चाळीस टक्के रक्कम त्याच्या हातावर टेकवली जाते. ही सरळ सरळ लूट आहे, लूट नव्हे दरोडा आहे. आणि अशा प्रकारचा दरोडा बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या घरावर टाकण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल, खाजगी ठेकेदार, उद्योगपती, मल्टीनॅशनल कंपन्या यांच्या हितासाठी राजकीय नेते शेतकऱ्यांच्या घरावर दरोडे टाकत असतील तर ते आम्ही सहन करणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. आणि म्हणून जोपर्यंत दोन हजार तेराच्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देण्याचा निर्णय सरकार घेणार नाही तोपर्यंत शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोधच राहील. मला या ठिकाणी एक ठासून सांगायचं आहे, विकासाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून त्याच्यावर जर का तुम्ही विकासाचे मनोरे बांधणार असाल तर तुमची थडगी बांधायला आम्हाला वेळ लागणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.